नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पर्शिया ते महाराष्ट्र या मालिकेतला आजचा शब्द आहे पेला. हो, पेला. पेला हा शब्द आला आहे मूळ फारशी शब्द प्यालावरून. प्याला म्हणजे चषक, म्हणजेच द्रवपदार्थ पिण्यासाठीचं भांड. मग तुम्ही म्हणाल, आपल्याकडे याला काय म्हणतात? आपल्याकडे अशा भांड्याला आपण फुलपात्र म्हणायचो, परंतु तो शब्द आता कोणीही वापरत नाही. तो शब्द जवळजवळ विस्मृतीतच गेलेला आहे. आपल्याकडे पेला हा शब्द रूढ आहे. पेला हा आपल्या स्वयंपाकघराचा एक अविभाज्य भागच बनलेला आहे. आपण मोजमाप सुद्धा पेल्यामध्येच करतो, जसं पेलाभर रवा, पेलाभर तांदूळ, पेलाभर साखर. मी सुद्धा आता पेलाभर पाणी पितो, घशाला कोरड पडली आहे. मंडळी, ही वाहिनी तुम्हाला आवडत असल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात एक नवीन शब्द घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.